आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अनैतिक संबंधाच्या संशयातून 22 वर्षीय तरुणाची कोयत्याने वार करत निर्घृण हत्या करण्यात आली आहे. वैभव सातकर असे मृत तरुणाचं नाव आहे, तर अंकुश सातकर याने हत्या केल्याचा आरोप आहे. ही घटना मावळ तालुक्यातील कान्हे गावातील आंबेवाडी येथील शनी मंदिराजवळ घडली आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैभव आणि आरोपी अंकुश हे शेजारी राहत होते. वैभव याचे अनैतिक संबंध असल्याचा संशय अंकुशाला होता. याच रागातून त्याने वैभवच्या मानेवर कोयत्याने वार केले. यामध्ये वैभवचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमार कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार डोईजड, पोलीस उपनिरीक्षक ऋतुजा मोहिते आणि पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वडगाव मावळ पोलीस करतायत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.